बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची प्राण प्रतिष्ठापना होत आहे. तो दिवस आज बघायला मिळतोय. त्याच्या मागं कारसेवकांचं मोठं योगदान आहे आणि सोलापुरातून जे कारसेवक त्या ठिकाणी गेले होते ते आहेत आपल्यासोबत. एकोणीसशे नव्वद आणि ब्याण्णव साली हे अ, कारसेवक सोलापुरातून मोठ्या संख्येने गेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी मोठं योगदान दिलेलं आहे. सोलापुरातले कारसेवक नव्वद साली गेले, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सर एकंदरीत भावना होत्या, कशा अनुभव होता तुमचा त्यावेळेस एकोणीसशे नव्वद?
मी विजय पुकाळे. तीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद ही तारीख विश्व हिंदू परिषदेने धर्म संसद ब- ब- धर्मसंसद आयोजित केली होती. त्या धर्मसंसदेला मोठमोठे शंकराचार्य, साधू महंतांनी आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले की तीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला हे ढाचा बा राम जन्मभूमीवर जो बाबरी बाबराने केले ते वाढण्यासाठी कार सेवा निश्चय करण्याचा तारीख ठरली. परंतु तत्पूर्वी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते मान्य लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली भारताच्या विविध राज्यातून रामरथ यात्रा निघाली आणि ती रामरथ यात्रा यात्रा ज्या ह्याच्यातून सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रात जेव्हा प्रवेश केले, महाराष्ट्रात प्रवेश केल्यानंतर लाखोच्या संख्येने हिंदुत्ववादी विचाराच्या संघटनेने, पक्षाने त्यांचे या रथयात्रेचं स्वागत केलं. आणि त्याच काळामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी या कार सेवेसाठी लाखो माझे शिवसैनिक कार सेवेला जातील, तसंच माझं पक्षाचं एक शिष्टमंडळ त्या कार सेवेसाठी तिथल्या अयोध्येच्या पा माहिती घेण्यासाठी जाणार असे जाहीर केल्यानंतर आमच्यासारखे शिवसैनिक असतील, रामभक्त असतील किंवा जे हिंदू धर्माला मा संघटना मानणारे कार्यकर्ते असतील, अशा हजारोच्या संख्येने जेव्हा जी तारीख ठरली, मग जेव्हा नियोजन इथल्या सोलापूर शहराचं विश्व हिंदू परिषदच्या वतीने करण्यात आलं आणि त्याची बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही आमची नावं दिले किंवा आम्ही सुद्धा या कारसेवेत सहभाग होण्याला आम्ही तयार आहोत. मग जेव्हा आम्ही घरी सांगितले किंवा असं असं कारसेवा करायला आम्ही राम जन्मभूमीच्या अयोध्येला जाणार आहे, एक धर्मयुद्ध त्यावेळेस होतं. मग घरी जेव्हा आम्ही निघालो, सांगितलं की बाबा असं असं आम्ही जाणार आहे, तर आमची तुम्ही महिनाभर वाट पहा. ज्यावेळेस कुठली यंत्रणा नव्हती, संपर्क नव्हता, काही नव्हता, परंतु एक मनाचा निश्चय होता काही करून आपण अयोध्येला जायचं आणि कारसेवा करायची. त्या भावनेनं आम्ही बाहेर पडलो. घरी मगाशी मी म्हणल्याप्रमाणे आमची महिनाभर वाट पहा, नाही आमच्या फोटोला हार घाला, ह्या भावनेतनं स्पष्ट आम्ही आमच्या घरात सांगून निघालो. मग तसं करत करत आम्ही रेल्वेने जेव्हा इथनं कर्नाटक एक्सप्रेसनं निघालो, सोलापूर शहरातून जिल्ह्यातून साधारणतः त्यावेळेस आठ ते दहा हजार कारसेवक विविध म्हणजे मिळ मिळणाऱ्या रेल्वेने निघाले. परंतु आमचा आमचा मोठेपणा सांगायची गरज नाही. अशात मग काही जणांना पकडलं गेलं, काही जण निघून आले, काही जण घाबरून आले, काही जण रेल्वे जागा मिळाली नाही. अशी संख्या ओढत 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 आम्ही आमचा निश्चय पंधरा वीस जणांचा केला होता. वाटेल ते होते, कसेही संकट होते, आपण अयोध्येत जायचं, पोहोचायचं या भावनेनं कर्मधर्मयोगाने सर्व संकटाला आम्ही सामोरे गेलो. रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली आणि ह्या अशा भावनेतनं आम्ही शेवटी अयोध्येत पोहोचलो. अयोध्येत पोहोचल्यानंतर जे काही नियोजन होतं की दोन तीन दिवसांनी बैठक वगैरे झाल्यानंतर की आता आपल्याला कारसेवा करायची जी तारीख ठरली, त्या कारसेवा जेव्हा आम्ही निघालो, सहभाग घेतलो. सहभाग घेतला असताना जे म्हणजे साधारणतः असे एक दोन दोन चार चार किलोमीटर त्या ढाच्यावर हल्ला करण्याकरता असं कारसेवकांची गर्दी तिथं जमली होती. परंतु पोलीस प्रशासन आणि तिथल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या काळातले तत्कालीन स्वर्गवासी मुलायम सिंग यांनी स्पष्ट सांगितलं, हे परिंदा भी नहीं आ सकता असं जेव्हा आवाहन केलं तेव्हा मग अजून चिडून कारसेवक विविध राज्यातून पुन्हा वाढले आणि पुन्हा मग जमले. आणि त्या कारसेवक जेव्हा आमचं ठरल्यानंतर तो हल्ला करण्याचा जेव्हा त्याच्यावर निर्णय झाला, मग तर अडवले आम्हाला. अडवल्यानंतर त्या अडवल्यानंतर जिथं त्याची बाउंड्री एक अर्धा किलोमीटर ते वादग्रस्त जागा होती, अर्धा किलोमीटर अडवल्यानंतर ते इलेक्ट्रिक तारा लावल्या त्या आणि पूर्ण जसं एखाद्या राष्ट्राशी युद्धाचं संपूर्ण यंत्रणा त्यांनी त्यावेळेस आमच्या कारसेवकांच्या वर हल्ला करण्यासाठी त्यातल्या प्रशासनात राबलं होतं. हे वास्तव आहे. मग जेव्हा का अडवल्यानंतर कारसेवकांचं कंट्रोल सुटू लागला की तास गेला, दोन तास गेला, तीस तास आलं, काय निर्णय कळायला मार्ग नाही. सगळे साधू म्हणताना सुद्धा त्यांनी एक प्रकारे अटकाव त्यावेळेस त्यांनी केला होता. आणि पाहता पाहता अलाव सुरू झाला की आता असं निघायचं आहे आपल्याला, कारसेवा कूच करायचं म्हणून. पण शेवटी तिथं पोलीस प्रशासन एवढ्या मोठ्या संख्येनं असून सुद्धा कारसेवकांना जमलं नाही. ते मग हळूच काय झालं, त्या ह्याच्यामध्ये कोठारी बंधूंना जे होते त्यांनी कसं तर करून आत घुसले आणि त्या घुमटावर चढले आणि त्यांनी जे पाडायला चालू करतात तितक्यात त्यांच्यावर गोळीबार झाला आणि ते क्षणातच खाली पडले आणि ते शहीद झाले. मग अशी बातमी जेव्हा बाहेर आली ती कळलं नाही लवकर एक तासभर काय झालं म्हणून. पण नंतर जेव्हा तासाने हे दोन बंधू शहीद झाल्यानंतर आम्हाला कळालं कारसेवा कारसेवाचा उद्रेक मग फार मोठ्या प्रमाणात सुरू झाला. पण ताबडतोब पोलीस प्रशासन सुद्धा कुठलेही माणुसकीचा काळीमा फासणारा अशी घटना त्यांनी घडवली. त्यावेळेस अंधाधुंद गोळीबार, बेछूट लाठीमार, दिसत त्याला पकडायचं, पायाला वाळूचे पोते बांधायचे, नदीत टाकायचं, ज्या ज्या हॉलमध्ये कारसेवक आहेत कुठं कुठं आहेत पूर्ण त्यांनी अयोध्याच्या पूर्ण प्रत्येक भागामध्ये पोलीस यंत्रणा अशी राबवली होती. सेकंदात जिथं दिसते त्यांना गोळ्या घाला, दिसता क्षणी गोळ्या घाला अशा पद्धतीचा आदेश दिले जातात. हजारो हजारो कारसेवक आमच्या डोळ्यात देखत गेले. आम्ही आमच्या नशिबाने जरी वाचलो असलो तरी आम्ही अजूनही म्हणत नाही की आम्ही आम्ही आमचा आम्हाला आनंद आहे, परंतु शेवटी नियतीच्या खेळात आमच्यावर वेळ आली होती पण काळ आला नव्हता असं म्हणलं तर वावगं ठरलं नाही. पण आता येणारं रामनवमी बावीस जानेवारीला जे हे आमची जे स्वप्न आहे किंवा आम्हाला जे आता हे पाहण्याचं भाग्य आहे ते निश्चित पूर्ण होईल असं मला वाटतं. जय श्रीराम.
दुसरे कारसेवक आहेत, एकोणीसशे नव्वद साली तुम्ही देखील यांच्यासोबत होता, तुमचे काय अनुभव आहेत, कसं तुम्ही त्या ठिकाणी राहिलात, कसे दिवस काढले आणि काय प्रेरणा घेऊन गेले होते आणि काय अनुभव आला?
मुळात कारसेवक हे कोणत्याही पक्षाचे नव्हते, कोणत्याही पक्षाच्या खाली नेतृत्वावर हे कारसेवक म्हणून गेले नव्हते. कारसेवकांना फक्त एवढंच माहीत होतं की राम मंदिर आणि राम मंदिराचा आपला जे काय उपक्रम आहे ते तेवढा राबवायचा. यावेळेस ज्यावेळेस आम्ही अयोध्येमध्ये पोचलो, अयोध्येमध्ये पोचल्यानंतर तिथली जी परिस्थिती, तिथलं वातावरण आणि आम्हाला तिथलं जे काय भयानक परिस्थिती, अगदी अक्षरशः बघितलं वरून मिलिटरी, साईडनं पोलीस आणि बाजूला नदी, अशा सर्व परिस्थितीमध्ये आम आमच्या अंगावर काटे येत होते. आम्ही घरी पोचतो का नाही आमच्या आम्हाला माहीत नव्हतं. आम्हाला आकाशवाणी, रेडिओ बातमीशिवाय दुसऱ्या कुठल्याही यंत्रणा आमच्या घरापर्यंत पोहोचण्यासारखी काय सुविधा नव्हती. आणि आम्ही फार का फार मोठे नव्हतो की आमचे नावं कुठेतरी काय तर झालं तर लगेच रेडिओ बातमीवर जायला. आम्ही फार एक सर्वसामान्य न कारसेवक होतो आणि त्या कारसेवकाची आम्ही भूमिका पार पडत असताना आम्हाला भयंकर म्हणजे भयंकर अक्षरशः आमचे खाण्यापिण्याचे किंवा विश्व हिंदू परिषदेने किंवा बाकीच्या ह्या ज्या संस्थेने केलेल्या सोयीच्या आमच्या कुठला अडचण झालं नाही. परंतु तिथल्या ज्या सरकारने किंवा ज्या वरच्या काही यंत्रणांनी जे आमच्यावर जे अन्याय केले त्या अन्यायाचा त्रास आम्हाला भरपूर झाला. आम्हाला चालावं लागलं, यांना पायाला जखम झाली. अक्षरशः चालण्यासारखी परिस्थिती म्हणजे एवढी गंभीर झाली की वाटेनं चालायचं म्हटलं की फार अवघड. प्रत्येक गावामध्ये आम्हाला अजून तिथले काही लोक या गावापासून त्या गावापर्यंत कोण श्रीमंत माणूस असले तर आम्हाला सोडायची सुद्धा सोय केली. आणि अशा परिस्थितीतून आम्ही ज्यावेळेस तिथं तो धाच्याच्या वेळेस तिथं जी घटना घडली, घटना घडल्यानंतर त्याच्यानंतरची परिस्थिती त्यापेक्षा भयानक होती. आम्हाला सगळ्या बाजूने घेरलेलं होतं. आम्ही बाहेर कसं पडतो हे माहीत नव्हतं. वरनं अश्रुधोर होता. आम्हाला गोळ किंवा चुना असं सगळ्या डोळ्याला आणि ह्याला तोंडाला असं चुना लावा म्हणजे तुम्हाला अश्रुधोराचा त्रास होणार नाही म्हणून आम्हाला सांगत होते तिथले तिथले स्थानिक लोक. त्या स्थानिक लोकांच्या भावना फार चांगल्या होत्या. त्यामुळं आम्ही आज इथं सुखरूपपर्यंत आम्ही परत रिटर्न आम्ही आज दिसलोय सोलापुरात. आणि तिथं शरयू नदीमध्ये जे शरयू नदी म्हणा नदीमध्ये म्हणा किंवा शरयू नदीच्या आजूबाजूस जे काय प्रेतं जळत होते आणि जे काय तिथलं जे आतमध्ये प्रेतांना टाकत होते ती जर वस्तुस्थिती जर डोळ्यांनी पाहिली असेल तर आज असं वाटतं की त्या ठिकाणी आपण राहिलो असतो तर आज काय घडलं असतं. अशी एवढ्या
तुम्हाला जाताना घरच्यांनी काय विरोध केला नाही का? कारसेवक
आम्हाला जाताना घरच्यांनी विरोध करण्यासारखं काय झालं, घरच्यांना माहीतच नाही की परिक्रमा म्हणजे काय. घरच्यांनाच माहीत नाही परिक्रमा, आम्हालाच माहीत नाही मुळात. आमचं वय लहान, आमचं काय, आम्हाला आम्ही सत्तावीस अठ्ठावीस वर्ष, आम्हाला बाकीचा हा परिक्रमा हा सगळा तिथं गेल्यानंतर एवढा मोठा, आता कुठं जरी एखाद्या देवाला जायचं आणि दर्शन घ्यायचं निघायचं असा कुठला कार्यक्रम नव्हता तो. तो कार्यक्रम तिथं त्यांनी करल तसं त्या त्या ह्याच्या ह्याचा होता आदेशानुसार.
आदेशाप्रमाणे?
त्यामुळे तिथली भयानक परिस्थिती होती. हजारो लोक, जवळपास मला तर वाटतं माझ्या अंदाजे पाच ते दहा हजारच्या आसपास लोकांची तिथं त्या शरयू नदीमध्ये अक्षरशः त्यांना तिथं टाकून त्यांचं म्हणजे हे झालेलं आहे. आणि त्या इथं फक्त आकडे फक्त इथं कमी आलेले आहेत. कारण का तर आकडे जास्त आले की हिन सर्व देशातून लोकांचा उद्रेक वाढेल, उद्रेक वाढून आणि त्याच्यावर लोकांचा परत म्हणजे गैरसमज निर्माण होईल. अशा परिस्थितीतून हे त्यांनी तिथं फक्त लोकांची संख्या निधनाची कमी दाखवलेली आहे.
तुम्ही म्हटले आता स्थानिक अयोध्येवासियांनी तुम्हाला मदत केली, काय अनुभव आले तुम्हाला त्या ठिकाणी?
स्थानिक आयोग अक्षरशः तो गोरगरीब माणूस असू दे अथवा श्रीमंत माणूस असू दे, ज्या आम्ही ज्यांच्या घरात राहिलो तो तर गोरगरीबच होता, मग श्रीमंत माणूस सुद्धा असं मदत करत असेल. ज्यांना आम्ही आमची राहायची सोय कुठं आहे आम्ही त्यांना सांगायला आलो आहे, तरी सुद्धा त्यांनी काय म्हणले की लोकांची संख्या भरपूर आहे, तुम्ही तिथं त्यावेळेस समूहाला थवे म्हणत होते. थवे म्हणजे तुम्ही उमावरती थवेमध्ये यायचं, तुम्ही अशोक सिंघलच्या थवेमध्ये, असा समूहाचा जो थव्या त्या प्रत्येक थव्यामध्ये पाच पाच लाख पाच पाच लाखाच्या पेक्षा जास्त लोकसंख्या होती. आणि मला वाटतं त्या म याला जायला दोन ते तीन असे मोठे मोठे रस्ते होते आणि दोन्ही तिन्ही बाजूने वेगवेगळ्या थव्याने जायचं होतं ते. तर तशा परिस्थितीमध्ये लोकसंख्या जास्त असल्यामुळं तुमची तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी सोय केली म्हणता त्या ठिकाणी तुमची सोय होणार नाही असं मला वाटतंय, कारण संख्या जास्त असल्यामुळं फार लोक आलेत, अपेक्षेपेक्षा जास्त लोक आलेत. आणि म्हणून आमच्या घरामध्ये तुम्ही राहावा आणि आमच्या घरात तुम्ही आमच्या भावासारखं बहिणीसारखं राहावा म्हणून अक्षरशः त्यांच्या महिलांच्या समोर आम्हाला अक्षरशः आम्हाला आमचं सगळं आमच्या म्हणजे आम्ही तिथं आमच्या घरात असल्यासारखं आम्ही सगळं केलेलं आहे.
बसमध्ये प्रसंग बसमध्ये.
अगदी तुम्ही नव्वदला देखील यांच्यासोबत होता, ब्याण्णवला देखील होता, यांचा अर्धवट राहिलेला लढा तुम्ही पूर्ण बघितलेला आहे. काय अनुभव होते, कसा तो दिवस उजळला होता आणि काय घडलं त्या दिवशी, सहा डिसेंबर रोजी काय घडलं?
सहा डिसेंबरला आम्ही अंदाज तीन तारखेला इथून निघालो सोलापुरातून. आमचे का कारसेवक म्हणून जे सांगितले बाबा सोलापूरहून आपण निघायचं आहे, अयोध्येला पोचायचं आहे. आम्ही बसलो तुमच्या कुठं दौंडला उतरलो, तिथून मग अलाहाबादला गेलो. अलाहाबादला गेल्यानंतर तेव्हा काही नव्हती परिस्थिती आहे, जसं नव्वदची होती तशी नव्हती परिस्थिती. मग अलाहाबादमध्ये उतरून आम्ही डायरेक्ट घरी सांगितलं नव्हतं, लहान मुलं होते, फक्त एक चुलत्यांना माहीत होतं, अजून मोठ्या भावांना माहीत होतं, बाकी कुणाला काही माहीत नव्हतं. आम्ही गेलो अलाहाबादला. अलाहाबादवरून आम्ही फैजाबादला गेलो. फैजाबादला गेल्यानंतर आठ किलोमीटर आहे अयोध्या, तिथून आम्ही चालत चालत गेलो. चालत गेल्यानंतर आठ किलोमीटर सर्व म्हणजे चांगल्या म्हणजे सर्वसाधारण पब्लिक, चांगल्या घरच्या बाया मंडप घालून जेवणाची व्यवस्था केली. एक पैशाचा आम्हाला खर्च करून दिले. जाताना पाच हजार रुपये घेऊन गेलो, फक्त ऐंशी रुपये खर्च झाले. झाल्यानंतर तू तू कुठं व्यवस्था करायची हे सुद्धा सांगितलं होतं. अहो अमुक अमुक या ठिकाणी व्यवस्था केली आहे तुमची. मग ते आम्ही पाचला जाऊन पोचलो. रात्री तिथं मुक्काम केला, जेवणाची वगैरे सर्व व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सकाळी आठला आपण इथून निघायचं. कुठून? ज्या ठिकाणी आपण या मार्गाने यायचं तिथं कार्यकर्ते ठेवले होते. मग आम्ही सर्वजण मग आम सोलापुरातून जे चुकले होते जवळजवळ पंधरा वीस लोक होते. लक्ष्मण महाराज चव्हाण, सारोळकर वहिनी, बुचकोटे, काटीकर, मी, वकील साहेब, हे सगळेजण होतो. मोकाशी वकील.
सहा डिसेंबरचा दिवस कसा होता? सहा डिसेंबरचा दिवस कसा होता?
चाललेला दिवस काही टेन्शन नव्हतं. जसं नव्वदचा होता तसं टेन्शन अजिबात नव्हतं.
काय काय अनुभवलं, काय तुम्ही कसा सहभाग घेतला, काय होतं?
काय म्हणजे नाही सहभाग म्हणजे आता हे तर आम्ही गेलो होतो अयोध्येला, मिरवणुकीनं सभेला जायचं होतं. सभेसाठी स्टेज बांधला होता आणि तिथं आले एल के अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती, ऋतुंबरा, प्रमोद महाजन हे सर्व तिथं स्टेजवर होते. भाषण सुरू झालं नऊ वाजता. भाषण एकेकाचं सुरू झाल्यानंतर पावणे बारा. आणि त्यात काय झालं माहिती आहे का, उमा भारती सांगायले असा हवा उठली की हे तुमचं काय म्हणतात बॉम्ब टाकून, बरोबर आहे ना, बॉम्ब टाकून उडून द्यायचं, नळकांड्या काढून काही करू नका म्हणले.
हा बांबा नळकांडे
त्या गर्दीत पावणे बाराला प्रमोद प्रमोद महाजनचं भाषण सुरू झालं. पावणे बारा वाजता कारसेवक चालले वर हातानं, अगदी म्हणजे काय हे न घेता हाता हातावर असणार ते एवढं मोठं हे पडायचं.
दुसरे
म्हणजे पावणे बाराला सुरू झालं, आम्ही तिथंच होतो.
आवडे
ते पूर्ण संपायला पावणे पाच वाजले.
हम्म.
सर्व म्हणजे ते ढाचा वगैरे पडला, पावणे चार पावणे पाच वाजले. तोपर्यंत म्हणले आता कारसेवकाला तुम्ही इथनं निघा. तोपर्यंत काही कारसेवक होते, सर्व साफसफाई करून टाकले, विटा वगैरे सब. मग सात वाजता अशी बातमी आली की लेडीजना पुढं करून सात वाजता रात्री दीडपर्यंत पूर्ण भिंती उभा केली. त्यांनी म्हणले आदेश असल्याशिवाय पूर्ण पूर्ण अयोध्या हे काय म्हणतात त्याला ब्लॅकआउट केले होते.
संरक्षण
पण तिथं काय केले होते कार्यकर्ते ते आपलं काय, पण नंतर कळालं की जेवढे जेवढे अयोध्याचे रोड आहेत सगळे झाडं पाडून कोण आत घुसू नये, आपल्या कारसेवकाला त्रास होऊ नये. मग असं केले. रात्री आम्ही दीड वाजला असं कळाल्यानंतर आम्ही आता ज्याला ज्याला तुम्हाला जायचा प्रत्येक परगावी तुम्हाला वेळेनुसार तुम्ही जाऊ शकता, आता काय भीतीचं कारण नाही. म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता जे गाड्या ते निघत सोलापूरला.
आज बावीस जानेवारी रोजी तुम्ही हे घेतलेल्या पराक्रमाचा श्रेयाचा दिवस उजळतोय, तुम्ही जाणार आहेत का त्या ठिकाणी अयोध्येत?
नाही, त्या नाही जाणार, नाही जाणार, त्या नंतरचा प्रोग्राम येते. कारण एवढ्या आता आता फक्त काही मोजक्याच माणसं तिथे येणार आहेत, सात आठ हजार काय असतील ते असेल, त्यांना पत्रिके केले, पण नंतर ती व्यवस्था करणार आहेत.
काय काय सांगाल, तुम्हाला निमंत्रण मिळाले का कार्य ह्याचं बावीस जानेवारीचं, किंवा कारसेवक म्हणून काय भावना तुमच्या एकंदरीत कसं वाटतं?
नाही नाही आता कसं झालं, आम्ही जरी कारसेवक म्हणून पूर्वी जरी आमचं योगदान दिलेलं असेल तरी आता जे निमंत्रणाची त्यांनी पद्धत ठेवली तर अजूनही आमची अपेक्षा आहे की आम्हाला निमंत्रण येईल. पण तो निमंत्रण आलं तरी आम्ही नाही आलं तरी बी शेवटी आमची भावना की भविष्यात काही आमच्या परिवाराला घेऊन किंवा आमचे मित्र परिवाराला घेऊन आम्ही नक्कीच राम अयोध्येच्या दर्शनाला जाणार आहे. जेव्हा उद्धव साहेब सुद्धा गेले होते तेव्हा आम्ही गेल्या वर्षी सुद्धा आम्ही जाऊन परत एकदा दर्शन घेऊन आलेलो आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आता एवढं भव्य दिव्य मंदिर जर झालेलं असेल तर आपल्या जीवनातलं एक सार्थक झालं असं या भावनेतून आम्ही आमच्या परिवाराला घेऊन नक्कीच अयोध्येला आम्ही जाणार आहोत. ही जय श्रीराम चरणी आमची भावना आहे.